अस्सलाम वालेकुम नाजरीन, आपण बघत आहोत आपलो kokani News. आपल्या सगळ्याचा तहेदिलशी इस्तकबाल. नाजरीन, आपला कोकण कुदरतची एक देन है, एक वरदान है. बोलला जातं की जमिनीवर जर खत जन्नत आहे तर काश्मीरला आहे. हो, होऊ शकते, पण माझा आपल्या सगळ्याचा कोकण काही कमी नाही. कुदरतची मोप काही देणगी आपल्या कोकणाला आहे. कोकणचं हसीन नजारा आहात ना, त्याची दुनिया दिवानी है. हेच कारण आहे की हजारो नाही बलके लाखो लोक कोकणच्या सैर तफरीसाठी येतात आणि ह्याची मजा लुटतात. अशातला आजची जी खबर आहे ती अशी की आपल्या sindhudurgला वैभववाडीला एक नापणे करून जागा आहे. तर वर्षाचं 12 महिना जो आहे ना झरणो वाहतं आणि त्या झरण्याला बघण्यासाठी मोके लोक येतात. तेव्हा शासनाने काय केलं नाही की आता निघतूस त्याच्यावर एक काचीचो पूल बांधलो नाही. हो, सही ऐकला तुम्ही, काचीचो पूल बांधलो नाही आणि तो आपल्या महाराष्ट्राचो पहिलो ऐसो पूल आहे. आपल्या महाराष्ट्रात मोपशी झरणी अशी आहात की जथं जाणं पण कठीण असतं आणि बाज अवकात म्हणजे ज्या लोकांनी जायची कोशिश केली तर त्यांच्या जीवाला धोको उत्पन्न झालेलो आहे. ह्यो झरणो पण एक ऐसोच आहे जो की वर्षाचो 12 महिना वाहतं नापणी ह्या जाग्यात वैभववाडीला. तर आपल्या सिंधू रत्ना योजना ह्या अंतर्गत आपल्या बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, ह्याच्या मातेहतच तकरीबन 1 करोड रुपये खपवून शासनाने तो काचीचो पूल बांधलो नाही. माझ्या बॅकग्राऊंडला तुम्ही बघू शकता त्याचा हसीन नजारा आणि त्याची म्हणजे लोक कशी मजा घेऊ शकतात. तेव्हा जर सैर व तफरीचं शौकीन आहात तर जाण याची ही मजा लुटू शकता. या ब्रिजची लंबाई जी आहे तकरीबन 22 मीटर आहे आणि रुंदी 2 मीटर आहे. आणि ह्यो आहे आपल्या वैभववाडी नापणी आता. तेव्हा ही आजची ही खास बातमी आपल्या लोकांसाठी आपल्या ह्या कोकणी न्यूजच्या मार्फत. लाजिम आपलो ह्यो kokani News channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा, ताकी आमची हौसला अफजाई होऊ शकते. आजच्यासाठी इतकाच. परत भेटू नवीन काही बात खबरच्या संगात. अल्लाह हाफिज.